सर्वांना दीपावलीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. या ठिकाणी माझ्यासोबत भारतीय जनता पक्षाचे प्रदेश प्रवक्ते शिवानंदजी हैबतपुरे साहेब या ठिकाणी आहेत, तसेच आमचे मित्र या ठिकाणी आमच्या सोबत आहेत. आणि ह्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आज कोणता सण आहे तर दीपावलीचा सण. श्रीमंताच्या घरामध्ये दीपावली होत असते, पण ज्यावेळेस पालावर काम करणारे, ज्यांचं पोट पूर्णपणे उंटावर आहे, या छोट्या मोठ्या कामावर त्यांचं पोट आहे, त्याच्याकडे जमीन नसते, पण पूर्ण जे काही भटकंती करून त्या ठिकाणी पोट भरतात. खऱ्या अर्थाने आपण असं म्हणूया की ज्यावेळेस पालावरच्या घरामध्ये दीपावली लागेल, त्यांच्या घरामध्ये दिवा लागेल, त्यांच्या लेकरांना फटाके मिळतील, त्याच वेळेस आपण खऱ्या अर्थाने म्हणू शकतो की आपल्या देशामध्ये खऱ्या अर्थाने रामराज्य आलं आणि प्रत्येकाच्या घरामध्ये दीपावली झाली आणि जे काही आपल्या देशाला मिळालं स्वातंत्र्य आहे, त्या रोजी आपण म्हणूया की प्रत्येक पालामध्ये ज्यावेळेस दिवा लागेल त्यावेळेस आपल्या देशाला खरं स्वातंत्र्य मिळालं असं आपण त्या ठिकाणी आपण बोलूया. आणि विशेष म्हणजे काही ठिकाणी पाहू शकता लहान लहान लेकरं आहेत, आमच्याकडून काही खूप काही अशी मोठी मदत वगैरे काही नाही, फुल नाही फुलाची पाकळी आमचं काही समाजाशी दायित्व आहे आणि त्या दायित्वाचं म्हणून त्या ठिकाणी आम्ही यावर्षी ठरवलं की यावर्षीची दीपावली आपण पालावर करायचं, म्हणून ह्या ठिकाणी पालावर आम्ही येऊन त्या ठिकाणी आमच्याकडून थोडंबहुत जे काही दीपावलीचं काही थोडंबहुत लाडू वगैरे असतात त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी सहकार्य करणार आहे. आणि सर्वांना मी एक विनंती करतो की अशाच प्रकारे ज्या तुमच्या परिसरामध्ये असतील जे लोक काम करायला येतात त्यांना सुद्धा या ठिकाणी काहीतरी गोड देऊन त्यांची सुद्धा दीपावली आपण गोड करावी अशी मी सर्वांना आवाहन करतो.
परमात्मा एकदा सगळं पाणी.